तर नमस्कार सगळ्यांना. आज आहे दीप अमावस्या आणि तुम्हा सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही थोडासा छोटासा प्रयत्न केला आहे दीप अमावस्या सेलिब्रेट करायचा. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पुढं पहा.
तर इथे मी एक दिवा घेऊन आली आणि दिव्याची पूजा करण्यासाठी ठेवला इथे. आणि
इथं हा छोटा दिवा लावलाय.
पहा, मस्त पहिले डेकोरेशन करून ठेवलं होतं, पण वेदू घेईल म्हणून ठेवलं होतं इकडं. हा पहा, सुंदरसा दिवा आहे हा आणि गुलाबाच्या पाकळ्या आणि हे देवघर. सगळी पूजा पहिलेच करून ठेवली होती. वेदू झोपला होता, त्याच्यामुळे पटकन आवरलं. तर दिवे वगैरे प्रज्वलित करून घेतले आणि मी म्हटलं आता देवाला पण म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावून घ्यावं. त्यात वेदूची मध्येच मस्त लुडबुड चालली होती छान. मम्मा मला करायचं आहे, मम्मा मला करायचं आहे चालू होतं त्याचं. तर त्याला म्हटलं चला आता तू पण बस, आपण आहे ना तुझं पण औक्षण करून घेऊया. मग त्याला बसवलं खाली आणि त्याचं औक्षण केलं.
मम्मी केलंय.
ते पण दिसलं पाहिजे.
तर त्याचं पाहिलं पाहिजे मला साखर खायची, मला साखर खायची. आणि जेव्हा मी देत होते तेव्हा तर खायला तयार नव्हता.
इकडे बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ. वेदू इकडे बघ ना.
मी मस्त 7 दिवे बनवले होते दोघांना औक्षण करण्यासाठी. मला असं औक्षण करता येत नव्हते, म्हणजे अजून कसं पण करत असेल तर माहीत नाही एवढं काय.
साखर साखर.
पहा आता साखर नको म्हणतोय, अगोदर साखरेसाठी रडत होता. मग म्हटलं चला आता बीराला बसवतो. आता बीराचं औक्षण केलं, कारण पहिल्यांदा बीरानं फोन पकडलेला, आता फोन स्टँडला लावून ठेवला. त्यात मध्येच वेदूची लुडबुड चालू होती, मम्मा मला पण पाहिजे, मला पण पाहिजे.
थांब वेदू, थांब.
तर मग त्याच्यानंतर वीराला आणि वेदूला दोघांना पण थांबवलं आणि दोघांना पण ओवाळत होते.
इथं बस, इथे बस, इथं इथं उभं, असं उभा. इकडे बघ. बस सोड त्याला. बस शांत.
आता परत दोघांना साखर खायची होती, गोड जाम आवडते दोघांना पण सध्या.
घ्या इकडं, चला. इथे वेदू, वेदू इथे इथे इथे.
तर त्यांना म्हटलं इथेच आपण बोलू, पण काय वेदू तयार नव्हता,
इथे इथे इथे.
लाईक करा.
त्याला नव्हतं बोलून द्यायचं.
अमावस्येचं आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं. वीरा, मी आणि वेदू, वीराला आणि वेदूला ओवाळलं. तर कसं वाटलं ते पण सांगा. आणि हां काय हा आहे. तर तुम्ही छान सपोर्ट केला, व्हिडिओ पण व्ह्यूज पण जास्त आला, त्याबद्दल सगळ्यांचं परत एकदा thank you. आणि नवीन नवीन व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करीन, जसं ॲडजस्ट होईल तसं. काय? हां, तर वेदू काहीतरी दाखवते, ते पाहू द्या काय झालं. तर त्याला म्हणायचं आहे ते दिवे लावलेले फुलं वगैरे मी दिवे उचलून ठेवले वरती, कारण का छोटे मुलं आहेत आणि तो आता लेट झोपला, आता झोपलाय म्हणल्यावर त्याच्यामुळे मग खाली नको ठेवायला. तर सगळ्यांना thank you. Video नक्की बघत जा, लाईक करत जा, कमेंट करत जा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला, छोटासा व्हिडिओ बनवला आहे आम्ही, थोडंसं आपलं घरातल्या घरात सेलिब्रेशन केलं याचं. जास्त दिवे बिवे काही नाही तिथं, दोनच दिवे आहेत, कारण का गावी घरीच समय वगैरे सगळं इथं आणलं नाही आम्ही. आणि आता इकडं बघा मुलांचं काय चालू आहे, दोघांचं कुठं सुरू होतं. आता झालं आहे स्वयंपाक, यांना जेवण वगैरे घालायचं आणि वीराचा होमवर्क घ्यायचा बाकी आहे. भरपूर लेट झाले आज हे दीपा अमावस्येच्या वेळेत. तर thank you सगळ्यांना. बोलताना काय मिस्टेक होत असेल तर सॉरी. आणि आता सवय होईल थोडी हळूहळू, तसं बोलणं पण होऊन जाईल. तर thank you सगळ्यांना, बाय, गुड नाईट. आणि उद्यापासून श्रावण सुरू होतं आहे, तर सगळ्यांना श्रावणाच्या पण शुभेच्छा. उपवास पकडायला. चल बाय कर वेदू, वेदूकडे बाय कर.
बाय.
तू कर
लाईक.
वेदू, बाय कर, कर ना.
बाय.
खूप सुंदर गजरा मिळाला होता हा. तर देवासाठी फुले आणायला त्या गेले होते तेव्हा हा गजरा पण मिळाला, म्हणजे होता तिथं. मला खूप आवडतो गजरा, म्हणून मी घेतला स्वतःला लावण्यासाठी. पण म्हटलं चला असंच लावल मी, पण काय तो पण नशिबात नव्हता. मुलांच्या नादात मी तो विसरले आणि फ्रीजमध्येच राहिला, मी तो लावलाच नाही. म्हणून शेअर करावं वाटलं तुमच्याबरोबर. आता काय उपयोग नाही, आता सुकून जायला असाच.